vidhanparishad निवडणूक बिनविरोध करण्यासाठी महाविकास आघाडी आग्रही आहे. महाविकास आघाडीकडे बहात्तर आमदारांचा कोटा असल्याचा दावा करण्यात येतोय. तिसरा उमेदवार उतरवायच्या महाविकास आघाडीच्या हालचाली सुरू झाल्यात. तिसरा उमेदवार ठरल्यास जागा काँग्रेसलाच मिळणार अशा स्वरूपाची माहिती सध्या समोर येते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अ, अजय, तिसरा उमेदवार उतरवण्यासाठी महाविकास आघाडीच्या गोटामध्ये हालचाली सुरू झाल्याचं कळतंय, काय अधिक माहिती आहे?
आपण जर पाहिलं तर विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी जी आहे ती उद्या शेवटचा दिवस आहे नामांकन भरण्यासाठी आणि त्यातच आता महाविकास आघाडीचा काउंटडाऊन जो आहे तो बहात्तर आमदारांवर गेलेला आहे विधानसभेतला आणि त्याच मुद्द्यावर जर ते म्हणतात आहेत की आम्ही तिसरा उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. सर, आपण पाहिलं तर विधान परिषदेची एक जागा काढण्यासाठी तेवीस आमदारांच्या संख्याबळाची गरज असते आणि आता महाविकास आघाडीचा असा दावा आहे की आमच्याकडे बहात्तर आमदार आहेत, त्यामुळे आम्ही तिसरा उमेदवार जो आहे तो देऊ शकतो. तसंच जर दुसरा महत्त्वाचा एक मुद्दा म्हटला तर विरोधकांकडून ही संपूर्ण निवडणूक बिनविरोध होण्याच्या चर्चा सुद्धा सत्ताधाऱ्यांसोबत केल्या जाऊ शकतात. म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती एकत्र येऊन एकंदरीत बिनविरोध निवडणूक घेण्याच्या अनुषंगाने सुद्धा सत्ता चर्चा करू शकते आणि त्याच्यानंतर चर्चा झाल्यानंतर बिनविरोध निवडणूक आणि त्याच्यानंतर तिसरा उमेदवार आणि तोही ही ती जर तिसरी जागा दिली तर ती फक्त काँग्रेसच्याच वाटेला येईल अशा सुद्धा चर्चा आता महाविकास आघाडी सुरू झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. अमित,
तिसऱ्या जागेची चर्चा सुरू असताना अ, अजय, congress यावरती दावा करताना दिसते.
तर खरं तर आता विधानसभेमध्ये महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त जे संख्याबळ आहे ते काँग्रेसकडे, कारण की ठाकरेंच्या शिवसेने म्हणजे शिवसेनेत फूट पडल्यानंतर सगळे आमदार जे आहेत, काही आमदार शिंदेसोबत गेले तर ठाकरेंकडे आता फक्त पंधरा आमदारांचा आकडेवारी आहे. त्याच्याचबरोबर जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर राष्ट्रवादीचे एकोणचाळीस आमदार जे आहेत ते अजित पवारांसोबत गेलेले आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीचं संख्याबळ सुद्धा कमी झालेलं आहे. त्यामुळे आता काँग्रेसकडे जे ते सगळ्यात जास्त असलेलं संख्याबळ आहे. विधान विधानसभेत विरोधी पक्षनेता सुद्धा काँग्रेसचाच आहे विजय वडेट्टीवार, त्यामुळे जर दुसरी जा तिसरी जागा देण्यात आली तर एक जागा शेकापच्या जयंत पाटलांच्या नावावर गेलेली आहे, दुसरी जागेसाठी congress एकंदरीत अल्पसंख्याक चेहरा दे आणि तिसरा उमेदवार ठरला तर तीही जागा काँग्रेसच्याच वाटेला येईल अशी सुद्धा माहिती आम्ही आपल्याला पाहायला मिळते.
धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहिती.